नमस्कार. राजकवी भा. रा. तांबे यांना आपण आजही लक्षात ठेवलेलं आहे ते त्यांनी लिहिलेल्या कित्येक सुंदर गाण्यांमुळं. पण त्यांनी कितीतरी भावगर्भ कवितासुद्धा लिहिलेल्या आहेत. आम्ही चौघीजणी या कार्यक्रमासाठी जेव्हा भारांच्या कवितांचा अभ्यास सुरू केला होता त्यावेळेला त्यांनी लिहिलेल्या ओव्या आमच्या पाहण्यात आल्या. खरं तर स्त्रीगीतं किंवा ओव्या ही स्त्रियांची मक्तेदारी, पण भारांनी लिहिलेल्या या ओव्या इतक्या सुरेख आहेत की जर सांगितलं नाही तर कुणाला कळणारही नाही किंवा पटणारही नाही की ह्या ओव्या एका पुरुषाच्या लेखणीतून उतरलेल्या आहेत. आज अशीच एक ओवी भाऊबीजेच्या निमित्ताने आपण पाहूया, भारांच्या लेखणीतून उतरलेली. प्रत्येक आई वडिलांना वाटतं की आपल्या मुलांनी एकोप्याने राहावं, त्यांच्यामधलं हे जे प्रेम आहे, जिव्हाळा आहे लहानपणीचा, तो शेवटपर्यंत टिकून राहावा. तर असाच विचार करणारी एक आई आपल्या मुलाला संदेश देतीये, सांगतीये की त्यांनी त्याच्या बहिणीशी कसं वागावं या ओवीमधून पाहूया. माझ्या ग अंगणात चिमण्यांची किलबिल, हळूहळू पाय टाका भुर्र उडून जातील. बहिणीशी नकोर वाकडा लावू बोल, आता कीर भाऊराया सांभाळी तुझा तोल. वाकडार बोल तुझा तीच काळीज कापील, सासरी गेल्यावरी तुझ्या दारी न येतील. भरताराच्या राज्यामंदी उणे ठेविणारे देव, बहिणीच्या मनी रे चोरीची आशा ठेव, चोरीची आशा ठेव. ही आई सांगतीये की बाकी काही तू केलं नाहीस तरी चालतंय, तिच्या तिच्या संसारामध्ये ती सुखी राहील, तिच्या नवऱ्याच्या राज्यामध्ये तिला काहीही कमी पडणार नाही, पण चोळी बांगडी तरी तू निदान नक्की कर, तेवढी आशा, तेवढं माहेर तू तिच्यासाठी शाबूत ठेव, बस एवढंच. अशी ही सुंदर ओवी. धन्यवाद.